मराठी भाषा दिनानिमित्त Ahilyanagar ला ग्रंथालय विभागाचे Granthapradarshan. ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त कवी वि. वा. शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यासाठी जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयात विशेष Granthapradarshan आयोजित करण्यात आले आहे. या ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन महाराष्ट्र साहित्य परिषदेचे Ahilyanagar शाखेचे अध्यक्ष, ज्येष्ठ कवी व साहित्यिक चंद्रकांत पालवे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर नवनाथ वाव्हळ उपस्थित होते. Granthapradarshan 27 फेब्रुवारी 2025 पासून 7 मार्च 2025 पर्यंत शासकीय सुट्ट्या वगळता सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत सर्वांसाठी विनामूल्य सुरू राहणार असल्याचे जिल्हा ग्रंथालय अधिकारी आणि प्रभारी ग्रंथालय संचालक अशोकराव गाडेकर यांनी सांगितले. या कार्यक्रमात संतोष वाडेकर, अमोल इथापे, संदीप नन्नवरे, वसंत कर्डिले, लक्ष्मण सोनाळे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक संतोष कापसे यांनी केले, तर सूत्रसंचालन शैलेश घेगडमल यांनी केले. ग्रंथ प्रदर्शनात मराठी भाषेच्या विविध दृष्टिकोनातून निवडक साहित्य आणि काव्यसंग्रह पाहता येतील, जे ज्ञानप्रेमी आणि मराठी भाषेच्या संवर्धनासाठी महत्त्वपूर्ण ठरतील. Oscar News साठी Renuka Dhamale सह अथर्व.